हो, माझ्या प्रभागातला विषय आहे तो, बंडू सगळं पाहतो.
त्याच पद्धतीने
हा? वाट लावून टाकतो.
एवढे छोटे छोटे प्रश्न तुमच्यापर्यंत येणं म्हणजे आम्हाला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे ती.
पुनगाव रोडचं कुठे?
आप्पासाहेब साई साई पार्क साई पार्क करायचं आपल्याला.
साई पार्क झालेला आहे ना? साई पार्क
नाही, बाकी आपण इकडे अंडरग्राऊंड गटर बाकी आहे, साई पार्कचं बाकी आहे.
हा? मग गोकुळधामपासून साई पार्क मग ते चालू झालंय ना आता गोकुळधाम, मग ते साई पार्क पर्यंत भेटतीलच ना.
आप्पा, आपल्या भागामध्ये जेवढ्या भागामध्ये कोणाला काम दिले गेलं समजलं ते संबंधित ठेकेदाराला घेऊन मी ते रस्ते दाखवून तिथले समस्या सोडवू शकतो. म्हणजे काही ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी बाकी आहेत आपल्या भागात पण, आदर्श कॉलनीमध्ये आदर्श कॉलनीमध्ये काही ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी बाकी आहे.
हा हो ना. हा? तर तू एक काम कर ना, आपल्या आपला जो प्रभाग आहे ना त्या प्रभागातला आदर्श कॉलनी असेल, साई पार्क असेल, आणखी कोणता एरिया असेल ना, तू एकदा कागदावर घे आणि यांना दाखवून दे ना प्रदीप पाटीलला.
हा हा दाखवून देतो मी त्यांना.
हो, माझ्या प्रभागातला विषय आहे तो, बंडू सगळं पाहतो.
त्याच पद्धतीने
हा? तो तू तो एरिया फक्त बघून घे, तो असेल म्हणजे मग पुढे लगेच त्याला चाल देत.
त्याच
तो थोडा थोडा राहिलेला आहे, म्हणजे तो आदर्श नगर मधला तो झालेला आहे बऱ्यापैकी, थोडासाच राहिलेला आहे,
थोडा थोडा आहे.
जेवढा भाग बाकी तेवढा दाखवून देतो ना आप्पा त्यांना मी.
त्याच्यामुळे तेवढा एक थोडासा रस्ता राहिला.
जेवढा भाग बाकी ना आपला तेवढा भाग पूर्ण दाखवून देतो त्यांना.
हा, मग तू उद्या दाखवून दे त्यांना.
हा, आणि त्याच पद्धतीने आपल्याकडे काही इलेक्ट्रिक पोल आहेत, ते पण सिमेंटचे, ते काही जीर्ण झालेले आहेत, उडू शकतात कधी पण. तसेच सोलर पण पण तेच प्रॉब्लेम आहे आपला. सोलरचे लाईट लावलेले आहे आपण मोठ्या आहे मग तो एक महिन्यानंतर येतो दुरुस्त करायला. अजून ते जे लहान लहान सोलर लावलेले आहे आपण दोन दोन, ते तर अर्ध्याच्यावर बंद पडलेले आहेत.
सोलर लाईटांची बारा ठिकाणी तक्रार रिपेअरच होत नाही.
जे मागच्या टप्प्यात आपण दोन दोन सोलर लावलेले होते पुण्या रोडाला, पुनगाव रोडला, त्या अर्ध्याच्यावर बंद आहे डायरेक्ट. तो म्हणतो आमच्याकडे सोलर लहान लहान मालच नाही आमच्याकडे.
शहरातले अनेक ठिकाणचे बंद.
बरं का साहेब, इलेक्ट्रिकचं नाही, ऐका ना, काय होतं आपल्याकडे अशीच परिस्थिती आहे, आपण आणतो सगळं पण मेंटेनन्स आपल्याकडून ठेवला जात नाही. मला वाटतं इलेक्ट्रिकचं म्हणजे एकदम सोपं काम आहे, स्वस्त काम आहे, पण त्याचा परिणाम खूप मोठा भोगावा लागतो. तो एकदम अत्यावश्यक सेवेत मोडणारा मोडला गेलेला विषय आहे. म्हणजे प्रत्येक जण नुसतं एक लाईट गेलं तरी सगळ्यांची वाट लावून टाकतो.
तेच एवढे छोटे छोटे प्रश्न तुमच्यापर्यंत येणं म्हणजे आम्हाला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे ती.
तरी साहेब, मी आता आदेश काढला आहे, सर्वे करतोय पाच सहा दिवसामध्ये, दहा पंधरा दिवसामध्ये बाकी सुद्धा नाही चालू करून.
नाही, सगळंच तुम्ही सर्वे करा, आउटसोर्सिंग हायर करा आणि सगळं सोलरचा एक कॉन्ट्रॅक्ट देऊन टाका मेंटेनन्सला.